सर, ज्यांना या शास्त्राबद्दल जरा पण माहिती नाहीये, नेमकं वास्तुशास्त्र काय आहे, त्यांना काय सांगाल?
वास्तुशास्त्र हे मुख्यत्वे करून पृथ्वीची जी दिशा आहे किंवा पृथ्वीमधील जे दिशा आहेत, त्यांची जी एनर्जी आहे, म्हणजे आपण एक म्हण आहे ना, की पिंडी आहे ते ब्रह्मांडी आहे.
हं, हं.
तर आपलं जे शरीर आहे 5 तत्वांनी बनलेलं आहे आणि निसर्ग किंवा तो जो आहे तो 5 तत्वांनी बनलेला आहे.
बरोबर. हं,
तर वास्तू ही आपली शरीर आणि निसर्ग ह्या दोघांमध्ये समतोल साधतो.
हं, हं.
तर आपल्या शरीरातली जी हाडं, मांसं आहेत ती पृथ्वी तत्वाला रिप्रेझेंट करतात.
हं, हं,
जे पाणी आहे म्हणजे निसर्गातलं पाणी ते आपले शरीरात जे ब्लड आहे तर त्याला रिप्रेझेंट करतं.
हं, हं,
किंबहुना आपली जे पोकळे आहेत म्हणजे आ केल्यावर जी आतमध्ये पोकळी येते, ती पोकळी आपल्या निसर्गामध्ये आकाश तत्वाला रिप्रेझेंट करते.
हं, हं, हं.
जठर अग्नी आहे, जिथे अग्नी तयार होते, पचनास मदत होते, ती आहे ती अग्नितत्वाला रिप्रेझेंट करते.
हं, हं. ओके.
तर आपण आपली जी बॅलन्स म्हणजे आपली जी बॉडी आहे ती निसर्गाशी समतोल साधण्यासाठी जी आपली जी ही वास्तू आहे ती वास्तूला अलाइन करणे हेच एक वास्तुशास्त्र आहे.
हं, हं. ओके.
वास्तू म्हणजे हे एक सायन्स ऑफ आर्किटेक्चर आहे आणि वास्तू म्हणजे राहण्यालायक कुठलीही बिल्डिंग आणि शास्त्र म्हणजे त्याची नियम.
हं.
तर एकंदरीत राहण्यालायक जी बिल्डिंग बांधतो ती आपल्या शास्त्रानुसार बांधणे ह्यालाच वास्तुशास्त्र असे म्हणतात.
अरे वाह!